प्रेम ही भावना प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपात प्रकट होते आणि मराठी सिनेमांनीही ही भावना विविध पैलूमधून प्रेक्षकांसमोर मांडली आहे. कधी गोडसर पहिले प्रेम, कधी नात्यांमधील दुरावा, तर कधी वेदनांनी भरलेली अधुरी कहाणी. प्रत्येक रूपात प्रेमाचं सौंदर्य मराठी चित्रपटांनी प्रभावीपणे उभं केलंय. अशीच एक प्रेमकथा दिग्दर्शक शशिकांत धोत्रे sajana या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन आलेत. केवळ प्रेम नाही, तर त्या प्रेमाच्या वाटचालीतून फुलणाऱ्या भावना, संघर्ष आणि बदलते नाते याचं प्रभावी चित्रण sajana या चित्रपटात करण्यात आलंय. विशेष म्हणजे हा चित्रपट आजपासूनच प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. तसेच या चित्रपटाला प्रेक्षकांचाच नव्हे तर कलाकारांचा देखील भरभरून प्रतिसाद मिळतोय. अभिनेता रितेश देशमुख, अभिनेता संतोष जुवेकर, चित्रपट निर्माते निखिल साने आणि प्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या चित्रपटाचे कौतुक केले आहे. तर रितेशने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर स्टोरी शेअर केली आहे. चित्रपटाचा पोस्टर शेअर करत त्याने शशिकांत धोत्रे यांना टॅग केलंय आणि पुढे लिहिलंय की all the best for the release. तर चित्रपट निर्माते निखिल साने यांनी देखील स्टोरी शेअर करत शशिकांत धोत्रे यांचं अभिनंदन केलंय आणि लिहिलंय की प्रेमाचं सुंदर चित्र, नक्की अनुभव घ्या. तर प्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांनीही स्टोरी शेअर करत sajana चित्रपटाच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन केलंय. तसेच अभिनेता संतोष जुवेकरने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे आणि या चित्रपटाचे भरभरून कौतुक केलं आहे. त्याने त्याच्या सोशल मीडियावर चित्रपटाचा ट्रेलर शेअर केलाय आणि कॅप्शनमध्ये लिहिलंय की एक बेकार वांड प्रेम कहाणी बघायची असल तर मग यो sajana बघताल तुम्ही. पुढे संतोष जुवेकरने शशिकांत धोत्रेंना टॅग करत लिहिलंय की तो वेडा माणूस, त्याने ना त्याचे कॅनव्हासचे रंग सत्तर एम एम मध्ये भरलेत. माझ्या या मित्राची, खऱ्या माणसाची आणि त्याच्या एवढ्याच खऱ्या रंगाची एक नादखुळं पेंटिंग बघायला जा. हा हट्ट आणि हुकूम पण आहे. माझा मराठी सिनेमा वांड आहे. प्लीज हा ट्रेलर छान हेडफोन कानात घालून ऐका आणि बघा. You will enjoy it, I am sure. अशी सुंदर पोस्ट करत त्याने शशिकांत धोत्रेंच्या कामाची स्तुती केली आहे. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुझ्या गालावरचा तिळ तुला बघून घातली शिळ ग, गालावरचा तिळ तुला बघून घातली शिळ ग, रूप तुझं देखन बघून बसली दात खिळ ग, रूप तुझं देखन बघून बसली दात खिळ ग, मिशीला हल्ला म्या पिळ. बुंगा फाईट बुंगा फाईट बुंगा फाईट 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 बुंगा फाईट बुंगा फाईट बुंगा फाईट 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 बुंगा फाईट बुंगा टाईट बुंगा रातीला ब्राईट बुंगा fight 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 बुंगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.